शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष अशोक उर्फ ढमालाड यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच नारायण नामदेव लाड यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. त्यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. त्यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी दाखवण्यात आलेलं होतं. लहान मुलांचं खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण म्हणजेच गेलेलो आपण कुळाच्या वाडीत, म्हणजेच गेलेलो कुळाच्या वाडीत गेलेलो आणि तिकडे शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळ फोंडाघाट यांच्या आयोजित शिवजयंती होती. त्यानिमित्त मल्लखांब होतं बिडवाडी, लहान मुलांचे मल्लखांब वगैरे होते. लहान मुलांनी मल्लखांब मस्त गेलो. त्याच्यात तो एक झलक दाखवलेले आहे, पण म्हटलं त्या होणार नाही काय. मग त्यांचं एक माझे ब्लॉग हा म्हणजे एक व्हिडिओ असा त्यांचे 20-30 मिनटाचा, सो तो तुमका मी टाकतंय. तो व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. लहान मुलांनी एकदम मस्तपैकी मल्लखांब केलेले आहेत. पेक्षा एक असे मल्लखांबमध्ये त्यांनी पोच केलेले आहेत. त्या पोच तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. आणि एवढ्या उन्हात ते 10 10:30 वाजता ते केलेले आहेत आणि तो कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि हा जो आता तुम्ही थोडासा तो इंटरवल बघितला, जो की हायलाईट बघितली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
सर्वांनी टाळ्या वाजवून.
जोरात टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे लहान मुलांना, जोरात टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे. हॅलो, या कार्यक्रमासाठी धमालाड उर्फ आमच्या शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष अशोक उर्फ धमालाड यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच आमच्या मंडळाचे सदस्य मंगेश बळीराम लाड यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच संजय लाड यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसंच राकेश पवार यांच्याकडून या लहान मुलांच्या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच आमच्या मंडळाचे सल्लागार जयेश लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच सचिन लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या मारा, जोरदार टाळ्या. तसंच आमच्या गावचे विजय पाटील सर यांच्याकडूनही लहान मुलांना 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विजय पाटील सर यांच्याकडून. सुहास शिंदे फोटोग्राफर यांच्याकडून या लहान मुलांना 100 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तसंच बाळा लाड यांच्याकडूनही या लहान मुलांच्या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच रमेश आप्पा लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच दत्तप्रसाद लाड यांच्याकडूनही या कार्यक्रमाला, लहान मुलांच्या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच सुहास लाड यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच रमेश मेस्त्री आप्पा यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या. तसंच नारायण नामदेव लाड यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच बाळा लाड ड्रायव्हर, ST driver यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद. तसंच अक्षय लाड यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसंच वसंत लाड यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. हॅलो. तसंच कविता किशोर लाड यांच्याकडून या लहान मुलांच्या कार्यक्रमाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच पूर्वा मेस्त्री यांच्याकडून या कार्यक्रमाला 500 रुपयाचं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. समीर कुबल यांच्याकडून या कार्यक्रमाला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसंच या आमचे आम्हाला शिकवणारे शिक्षक म्हणजे कांदडे गुरुजी यांच्याकडून या कार्यक्रमाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच सुधीर वाडेकर यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच रिया खांबाळेकर आणि मंजिरी खांबाळेकर यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच हर्षदा हनुमंत पवार यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आमच्या गावचे ज्येष्ठ मेळेदार राजाप्पा यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. सह्याद्री प्रतिष्ठान फोंडाघाट यांच्याकडूनही ग्रुपतर्फे 200 रुपये, प्रशांत गुरव यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. अनिल लाड पांगळवाडी यांच्याकडूनही या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलं आहे. धन्यवाद. तसंच संदेश पांडुरंग लाड यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. या लहान मुलांना टाळ्यांचा प्रोत्साहन द्या. तसंच संदीप पाताडे यांच्याकडून 100 रुपये, तसंच किशोर वाडेकर यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. युवराज लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. पूर्वा खांबाळेकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. या लहान मुलांना टाळ्यांचा प्रोत्साहन द्या, टाळ्या वाजवा. तसंच लहू वाडेकर यांच्याकडूनही या कार्यक्रमाला, लहान मुलांच्या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
मानस महेश लाड 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंदार महेश लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसंच दीपक श्यामसुंदर लाड यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच आमच्या गावचे ज्येष्ठ दशावतार कलाकार प्रकाश लाड यांच्याकडूनही या लहान मुलांच्या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच अथर्व दिनेश लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसंच शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळचे सभासद सचिन लाड यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. चंद्रकांत सावंत यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसंच दत्तात्रय हॅलो, तसंच रजनीकांत तळेकर यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
तसंच सुमित लाड यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. तसंच सुनीता रामदास लाड.
सहकारी यांनी सुद्धा त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. सन्माननीय कावले सर यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने आम्ही सन्मान करत आहोत. शिवशंभू सामाजिक कला क्रीडा मंडळाचे चौथं वर्ष या ठिकाणी शिवजयंती उत्सव चालू आहे.
कारण त्यानिमित्ताने गेले 2 वर्ष या ठिकाणी या सन्मान्य पावलेश्वर आंदोलन सर्व टीम या ठिकाणी येऊन मल्लखांब आणि लाठीकाठीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवण्यात आलेले होते. लहान मुलांचे कौतुक आपण सुद्धा केले आहे.
मस्तपैकी असा व्हिडिओ झालेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.